नमस्कार मित्रांनो, मी धनंजय तनिष्का फिल्म्सतर्फे. तर आज आपण फेक झूम इफेक्ट कशा पद्धतीने लावायचा हे आपण पाहू. म्हणजे तुम्ही आत्ता फक्त इमॅजिन करत असाल की झूम म्हणजे काय फक्त एवढंच, तर त्यामध्ये नाही, त्यामध्ये बऱ्याच गोष्टी येतात. आपण पॅन करू शकतो, व्हर्टिकल पॅन, हॉरिझॉन्टल पॅन, अशा बऱ्याच गोष्टी करू शकतो. तर लाईव्ह आपण आता पाहू. तर आपला आता जो हा फुटेज दिसतोय हा ट्रायपॉडवर शूट केला होता. <clears throat> Tanishka films म्हणून आमचा यूट्यूब चॅनल आहे, त्याचे सव्वा दोन लाख सबस्क्रायबर आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तिथं जा तुम्ही पहा. तिथं बऱ्याचशा छोट्या छोट्या शॉर्ट फिल्म बनवलेल्या आहेत आम्ही. तर सगळ्यात आधी तर आपण आता प्लेबॅकमध्ये जाऊन प्रॉक्झी मोड ऑन करू, म्हणजे स्मूथली चालायला. आणि हे जे दोन विंडो दिसतात, हे छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला आता व्हिडिओ बघता बघता लक्षात येतील या सगळ्या सेटिंग. तर ह्या दोन विंडो दिसतात, मला काय या दोन विंडोची गरज पडत नाही, तुम्ही वापरा तुम्ही वापरू शकता. तर हा जो स्क्वेअर दिसतो, आयत दिसतो, यावर क्लिक करून आपण ते एनेबल डिसेबल करू शकता. तर मला एक विंडो इनफ होती, कारण मी डायरेक्ट इथून फुटेज घेतो, इकडं ड्रॅग अँड ड्रॉप करतो आणि मग तिकडून मग खाली ड्रॅग करतो जेवढं पाहिजे तेवढं. तर आता हा जो फुटेज आहे हा एकदा पाहून घ्या,
एट काय करायचं आपण आता?
एक मिनिट जरा हाय क्वालिटीवर पहा तुम्ही, म्हणजे व्यवस्थित वाटेल तुम्हाला पाहायला.
कशी थांबवायची या दोघांची भेट? जा ना, नको काळजी करू, चल. काय काळजी नको करू.
तर पूर्ण स्टॅटिक शॉट आहे, तर याला आपण आता कशा पद्धतीने झूम इफेक्ट देऊ शकतो हे आपण पाहू. तर हा जो दिसतो इन्स्पेक्टर, या इन्स्पेक्टरवर क्लिक करायचं आणि हे ट्रान्सफॉर्म, यामधून आपण सगळे इफेक्ट देऊ शकतो. आणि आपण सिनेमॅटिक ब्लॅक बार कसे लावायचे ते पण आता पाहणार आहोत, आणि त्या ब्लॅक बार लावल्यामुळं पण आपण कशा पद्धतीने अजून वेगवेगळे इफेक्ट देऊ शकतो ते पण पाहायचे. तर सगळ्यात आधी हा झूम, हे तर आता तुम्हाला लक्षात आलेलंच आहे. तर आपण बेसिक घेऊ. बेसिक आधी लक्षात घ्या, आपण असं झूम केला आणि या झूमवर डबल क्लिक केलं तर तो रिसेट होणार. हा जो पुढं डॉट दिसतोय हा की फ्रेम आहे, आणि हे जे पुढं रिलोडचा ऑप्शन दिसतोय तो परत सगळं रिसेट होतं. तर प्राथमिक झूम कशा पद्धतीने होईल, तर आपला हंड्रेड पर्सेंट आहे. की फ्रेमवर क्लिक केलं आणि साधारणतः शेवटच्या फ्रेमपर्यंत आलो आपण, आणि इथून आपण आता साधारणतः एवढा इफेक्ट दिला, वन पॉईंट थ्री केला. हा एकदम बेसिक झूम झाला, तरी पण लक्षात घ्या, पुढं पुढं अजून तुम्हाला कळत जाईल.
एट काय करायचं आपण आता? कशी थांबवायची या दोघांची भेट? जा ना, नको काळजी करू, चल. काय काळजी नको करू.
हा बेसिक झूम झाला, पण ह्याच्यामध्ये आपण काय करू शकतो, सगळ्यात पहिल्या फ्रेमवर गेलं आणि हा जो डॉट दिसतो यावर राईट क्लिक केला तर ते तिथं तुम्हाला दिसेल लिनियर is out. तर ह्या इज आउटवर क्लिक करायचं आणि परत शेवटच्या डॉटवर जाण्यासाठी हे बघा हा जो पुढचा ॲरो दिसतो यावर क्लिक करायचं, म्हणजे पुढचा जो आपण की फ्रेम लावलाय आपण त्याच्यावर जाणार. तस तसं आपण पुढं पुढं जाऊ शकतो पुढच्या पुढच्या क्लिक की फ्रेमवर. तर आता परत त्या शेव पुढच्या की फ्रेमवर गेलं आणि याच्यावर राईट क्लिक केला तर is in दिसलं, तर तिकडून is out झाला आणि इकडं is in झालं. म्हणजे ॲक्च्युली काय होतं, जो झूम इफेक्ट देतो तो स्ट्रेट जातो. पण ॲक्च्युली नॅचरली आपण काय करतो, आपल्याला जर का कॅमेरा झूम करायचा असेल तर आपण हळूहळू पुढं नेतो, नंतर थोडा स्पीड आलेला असतो हाताला, आणि जेव्हा थांबायचं असेल तेव्हा आपण हात आपण आपले स्लो करतो. तर हा नॅचरल इफेक्ट is in आणि इज आउटमुळे येतो. तर हे पहा, अजून काही जास्त स्पीड नाहीये. आता स्पीड आला, स्पीड आहे, आता स्लो झालं,
काय करायचं आपण आता? कशी थांबवायची या दोघांना? काय काळजी नको करू.
स्लो झाला, आता तो थांबला. तर हा नॅचरल इफेक्ट दिसतो. तर हे आलं आमच्या आता तुमच्या लक्षात. तर आता हे सगळं करता करता आपल्याला स्पेसिफिक एखाद्या ठिकाणावर कॅमेरा न्यायचा आहे. म्हणजे उदाहरणार्थ आपला जो हा हिरो आहे हा पुढे गेल्यावर इकडे गेलेला आपल्याला दाखवायचा आणि हे दोघं आपल्याला फ्रेममध्ये नको आहेत. तर त्या पद्धतीने आपण आता करू. तर पहिल्या की फ्रेमवर गेला आणि पोझिशन आपण सेट केली आणि नंतर मग पुढं पुढं आपल्याला आता शेवटचा की फ्रेम कुठं ठेवायचा आहे. साधारणतः आपला हिरो इकडं फ्रेममधून बाहेर जातोय, पण आता हां इथपर्यंत आहे. तर आपण आता पोझिशन सेट करू. हां, तर आता ह्याच्यामुळे काय होईल, आपला कॅमेरा अशा पद्धतीने मूव्ह होईल आणि तिकडे आपल्या हिरोवर फोकस जाईल. ह्या दोघांवर जास्त फोकस न राहता. एक मिनिट, प्रॉक्झी ऑन करतो म्हणजे थोडं स्मूथ चालेल.
एडिटिंग
अरे इकडं ब्लॅक बार्स येत आहेत परत. हां, is in लावलेला होता आपण, तर तो is in थोडा वर खाली होऊन जातो, त्यामुळे तो ब्लॅक बार येतोय. तर अशा वेळेस आपण black bar ease in ease out नको लावायला, नाहीतर हे साईडला इथं ब्लॅक बार येतात. तर सगळ्यात पहिलं हे आपण केलं आणि साधारणतः इथं आपला हिरो आहे यावर फोकस करायचा आहे. वन पॉईंट फाईव्ह केला आणि ह्या पोझिशनने आपण हां इथपर्यंत आणलं. ह्याच्यामध्ये is in लावता नाही येणार कारण ती फ्रेम मग थोडीशी आतमध्ये येते. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रॅक्टिकली करताना लक्षात येईल काय काय प्रॉब्लेम येतो तो. तर आता पहा, हे पहा,
एडिटिंग काय करायचं आपण आता?
म्यूट करतो. पहा, कॅमेरा आपल्या हिरोकडे चाललेला आहे, हिरोकडे जास्त लक्ष जात आहे आपल्या, म्हणजे तो जो चालत चाललेला आहे तिकडं त्याकडे जास्त लक्ष जात आहे. तर ही वेगळी सेटिंग झाली. आता आपण परत रिसेट करू. आता आपल्याला पॅन इफेक्ट द्यायचा आहे, कॅमेरा अशा पद्धतीने पॅन होतोय. तर त्या त्यासाठी काय करायचं, डायरेक्ट आपण पूर्ण झूम इफेक्ट द्यायचा. तुम्ही one point five one point five पर्यंत झूम करू शकता, एवढं पण काही क्वालिटी खराब होत नाही. मॅक्सिमम आपले नाईन्टी फाईव्ह पर्सेंट व्ह्युअर्स मोबाईलवरच बघत असतात, मोबाईलवर एवढं काही लक्षात येत नाही. मोठ्या टीव्हीवर बघितलं तरी एवढं लक्षात येणार नाही, एवढी चांगली क्वालिटी असते फुल एच डी म्हणजे म्हणजे. तर आपण आता समजा वन पॉईंट फाईव्ह केलं आणि झूम केला इफेक्ट. तर आता आपण इथं की फ्रेम लावली, नाही आपल्या ह्याला की फ्रेमची काही गरज नाही, आपल्याला झूम हलवायचंच नाही, आपल्याला पॅन इफेक्ट द्यायचा आहे. तर एक्स पोझिशनमधून आपण आता चेक करू की ह्या साईडला किती स्पेस बाकी आहे. तर हे पहा, एवढा स्पेस बाकी आहे. इथं की फ्रेम लावली आणि एंडला साधारणतः इथपर्यंत गेलो.
हां, आणि आता ह्या साईडला किती किती स्पेस आहे ह्या साईडला ते आपण पाहू. तर हे पहा, हां, इथं ब्लॅक बार आला, पण त्याच्या आधी आपण थोडंसं आतमध्ये घ्यायचं. आता पहा कशा पद्धतीने होईल. हे पहा, आता पॅन होताना दिसतोय, म्हणजे जसं काय कॅमेरा ट्रायपॉड वगैरे ठेवलाय आणि मग तो असा आपण फिरवतोय असं जाणवतोय. पहा, ह्याच्यामध्ये पण अजून रिअल रिअल आणण्यासाठी आपण काय करू शकतो, मागाशी सांगितल्याप्रमाणे हे जे पोझिशनच्या समोर हा जो की फ्रेम आहे त्यावर क्लिक करायचं. इथं लिनियर आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर हा जो एरो आहे त्यावर जायचं, आपण पुढच्या की फ्रेमला गेलो आणि इथं is in आलं, त्या इज इनवर क्लिक करायचं, म्हणजे तो थोडा रिअलिस्टिक इफेक्ट येतो. हे पहा, तर अशा पद्धतीने पॅन इफेक्ट आला. आणि हे इफेक्ट तुम्ही लावायला अजिबात घाबरू नका, काही क्वालिटी वगैरे कमी खर कमी होत नाही. वन पॉईंट फाईव्ह पर्यंत तुम्ही बिंदास क्रॉप करा, झूम करू शकता. ठीक आहे. आता हे जो पुढचा दिसतोय रोटेशन अँगल, तर त्याची तुम्हाला खूप कमी रेअरली गरज पडेल. टेक्स्ट वगैरे असतील तर त्याची तेव्हाच गरज पडेल तुम्हाला, किंवा दुसरा काही फोटो इफेक्ट वगैरे द्यायचा असेल तर तरी पण हे पहा, तर हे अशा पद्धतीने हे करतं. तर आता आपल्याला हे रिसेट करायचं, एक तर ह्याच्यावर जाऊ शकता. पण बऱ्याच वेळा विषय काय होतो की आपण की फ्रेम लावलेला असतो आणि आपल्याला परत त्या जे झिरो पोझिशन आहे त्यावर आणायचं असतं. तर आपण काय करतो, जर का आपण समजा इथं की फ्रेम लावला आणि कुठंतरी समजा इथं येऊन आपल्याला इथं असं झिरो फ्रेमवर आणायचे, तर आपण इथं दाबतो, तर इथं दाबल्यामुळं तो की फ्रेम जातो. हे पहा, दाबलं होतं तर की फ्रेम गेला. तर अशा वेळेस काय करायचं, एक उदाहरण तुम्हाला लक्षात यावं म्हणून मी सांगतोय. तर साधारणतः हा इफेक्ट दिला, आपण इथं की फ्रेम लावला आणि पुढे गेलो आणि आता मला झिरो करायचं आहे. तुम्ही टाईप करून करू शकता, पण बऱ्याच वेळा अशा कंडिशन येतात, वेगवेगळे नंबर्स असतात त्यामुळं. तर त्यावर त्यावेळेस काय करायचं, रोटेशन अँगलवर डबल क्लिक करायचं. की फ्रेम पण ॲज it is राहिला, पण तो सेम पोझिशनला आला, झिरोच्या पोझिशनला आला. तर हे पहा, तर तुम्हाला लक्षात काय आलं की की frame as it is ठेवायचं असेल तर ह्या रोटे म्हणजे हे झूम पोझिशन वगैरे कुठल्याही त्या नावावर डबल क्लिक केलं तर की फ्रेम ॲज it is राहतो आणि तो ॲज it is पोझिशनला येतो. तर अशा पद्धतीने वर्क झालं. हां ठीक आहे. तर आता हे अँकर पॉईंट वगैरे ह्याची आता तुम्हाला काही गरज पडणार नाही. आता हे पिच, हे पहा, हे अशा पद्धतीने होतं. आता हे पिच म्हणजे काही हॉरर इफेक्ट वगैरे द्यायचा आहे, अशा पद्धतीने होऊ शकतं, किंवा आपली टेक्स्ट वगैरे दाखवायचे तर त्या टेक्स्टला वगैरे तुम्ही इफेक्ट देऊ शकता. ह्याच्यामध्ये पण तुम्ही की फ्रेम अप्लाय करू शकता. समजा हे असं केलं आणि पुढं की फ्रेमला आलो आणि तर हे पहा, आता हे कसं की फ्रेम जाणार पहा आता तुम्ही. एक मिनिट, हे आपण पुढच्या पहिलं हां पहिल्या हां ओके हां हे पहा आता कसं जाईल. हे असं एक इफेक्ट येतोय, हे तुम्हाला लक्षात यावं म्हणून मी सांगतोय की हे काय काय आहे. तर आपल्याला हे की फ्रेम काढून टाकायचं आहे, तर ह्या रिसेटच्या बटनवर क्लिक केलं. या आपण हे अशा पद्धतीनेच ते व्हर्टिकली होतं, हे हॉरिझॉन्टली आहे. हां फ्लिप, आता हे फ्लिप म्हणजे पूर्ण व्हिडिओचा आपण फ्लिप करू शकतो. हे पहा फ्लिप केला पूर्ण व्हिडिओ, म्हणजे आपला हिरो असा तिकडं चाललेला दिसत होता, आता इकडं चाललेला दिसतोय. बऱ्याच वेळा गरज पडते या गोष्टींची, याची तर तुम्हाला गरज पडणार नाही, हे असं कोणी करत नाही, पण या फ्लिपची तुम्हाला गरज पडेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे झालं. पण आता समजा आपल्या ह्या व्हिडिओला ब्लॅक बार नाही येत, मी एक काम करतो, एक असा व्हिडिओ आणतो की त्याला ब्लॅक बार नाही येत आणि मग तुम्हाला तो दाखवतो की कशा पद्धतीने वर्क होईल. तर व्हिडिओ इम्पोर्ट केलेला आहे आणि हा पहा, हा थोडा टाइमलॅप्स सारखा केलेला होता व्हिडिओ. तर या व्हिडिओला ब्लॅक बार नाहीत, तर ब्लॅक बार कसे लावायचे, सिनेमॅटिक ब्लॅक बार, हे लक्षात घ्या, कारण बरेच जण तुम्हाला आतापर्यंत माहीत नसेल, काही जण ब्लॅक पट्ट्या वगैरे घेतात किंवा क्रॉप करतात, पण DaVinci Resolve तसं नाहीये. हे पहा टाइमलाईनवर गेलं, आउटपुट ब्लँकिंग हा जो ऑप्शन दिसतोय यामध्ये हे सगळे ऑप्शन दिलेत, one point double three, one point double six, one point double seven, पण आपला सिनेमॅटिक जो लुक असतो तो टू पॉईंट थ्री फाईव्ह असतो. तर या टू पॉईंट थ्री फाईव्हवर क्लिक केलं, हे पहा हे ब्लॅक बार आले. ठीक आहे, मग मी तुम्हाला वाटल्यास परत रिसेट करून दाखवतो. टाइमलाईनवर गेलं, output blanking reset, black bar गेले. हां, तुम्ही गरजेनुसार कमी जास्त करू शकता. हे पहा, हे म्हणजे हे वन पॉईंट थ्री थ्री म्हणजे साईडने वगैरे आला अशा पद्धतीने. गरजेनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण तुम्ही फिल्म्स, शॉर्ट फिल्म वगैरे असं काही बनवत असाल तर टू पॉईंट थ्री फाईव्ह ठेवायचं, हे इनफ आहे. तर हे पहा हा आता ब्लॅक बार आला. तर ह्याच्यामध्ये पण आपण आता या ब्लॅक बारचा उपयोग करून मुवमेंट कशा पद्धतीने देऊ शकतो. पण पहिल्यात आधी व्हिडिओ पहा कसा दिसतोय. हां ठीक आहे, असा व्हिडिओ दिसतोय. पण ह्या टाइम लॅप्समध्ये पण आपण कॅमेराला मुवमेंट देऊ. सगळ्यात आधी आपण पहिल्या ह्याला गेलं, वाय पॉईंट आधी खाली घ्यायचा आणि जिथं ब्लॅक बार, हे पहा हे आता काय होतंय, ब्लॅक स्क्रीन मागची येते, पण जिथं ब्लॅक बार आपल्याला वाटते की हा हा आता मॅनेज झालेला आहे, म्हणजे तो बरोबर आपली व्हिडिओ आणि ब्लॅक बार बरोबर एकमेकाला जोडून आहे, तर तिथं की फ्रेम लावला. आता एंड पॉईंटला गेलं आणि आता हा वाय असा वरती घ्यायचा, वायने आपली हे व्हिडिओ वरती घ्यायचा. हे पहा आता हे काय होतं, वरती यायला लागलेले, पण आपल्याला ब्लॅक बार फक्त ब्लॅक बार कव्हर होतील इथपर्यंतच घ्यायचं आहे. ठीक आहे, एवढं घेतलं. आता पहा आता कशा पद्धतीने कॅमेरा मुवमेंट होईल. एक मिनिट, हां क्वार्टर आहे.
तर पाहिले आपण कॅमेरा मुवमेंट कशा पद्धतीने. ॲक्च्युली कॉम्प्युटरवर खूप लोड येतोय, स्क्रीन रेकॉर्डिंग पण चालू आहे त्यामुळं. हे पहा, म्हणजे लोक विचार करतील तुम्ही काय रोबोट आर्म वगैरे वापरला काय, म्हणजे टाइमलेस पण होतोय आणि कॅमेरा मूव्ह पण होतोय. तर हे अशा पद्धतीने आपण बरेच इफेक्ट देऊ शकतो. तुमच्या लक्षात आले असतीलच हे तीन चार इफेक्ट जे सांगितलेले, तर नक्कीच ते ट्राय करा. अजून पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. क्रॉपिंग वगैरे, डायनामिक झूम ह्या सगळ्या गोष्टी आपण पुढे पाहू. तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.